सार्वजनिक बांधकाम विभागाचा भोंगळ कारभार. दर्यापूर आसेगाव मार्गावरील ठेकेदारांच्या हातून शेकडो वृक्षांची अवैध कत्तल, लाखो रुपयांचा लाकडा केला विक्री, अधिकारी व ठेकेदार यांची मिलीभगत. दर्यापूर तालुक्यातील दर्यापूर ते आसेगाव मार्गावरील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने पडलेले झाड कटाई करण्याकरिता दरवर्षी ठेकेदारांना पावती स्वरूपात ठेका दिला जातो. यावर्षी देखील वादळामुळे पडलेले झाडं कटाई करण्याकरिता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंत्यातर्फे पडलेले झाडे तोडण्याबाबत आदेश निर्गमित करण्यात आले आणि ठेकेदारांनी झाडं कापण्याकरिता सुरुवात केली. मात्र पडलेले झाडं कापण्याऐवजी जिवंत मोठे वृक्ष बुडापासून झाडांची कत्तल करण्यात आली. दर्यापूर ते आसेगाव मार्गावर शेकडो जिवंत वृक्षांची कत्तल करून कत्तल झालेल्या झाडांच्या लाकडांची लाखो रुपयाची विक्री करून ठेकेदार आपले खिसे भरण्याचे काम करत आहेत. यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकाऱ्यांचा देखील तसेच वन विभाग दर्यापूर यांचा वाटा असल्याचा देखील सूत्रांकडून असल्याची माहिती मिळत आहे. गेल्या चार दिवसापासून झाडांची कत्तल करण्यात आली, मात्र ठेकेदारांसोबत पाहणी करण्याकरिता सार्वजनिक बांधकाम विभागाचा एकही कर्मचारी व अधिकारी हजर नव्हता. तसेच दैनिक अमरावती माझा न्यूजच्या वतीने विचारणा केली असता तसेच तक्रार केली असता उडवाउडवीची उत्तरे मिळाली, मात्र कारवाई कुठलीही झाली नाही. एवढेच नव्हे तर एकही कर्मचारी शासकीय वेळेनुसार कार्यालयामध्ये उपस्थित नव्हता. तसेच दर्यापूर वन विभागाला सूचना दिल्यानंतर देखील उडवाउडवीचे उत्तरे दिले. कार्यालयावर गेले असता कार्यालयावर एकही वन विभाग कर्मचारी आढळून आला नाही. यावरून स्पष्ट होत आहे की वन विभाग दर्यापूर अधिकारी, सार्वजनिक बांधकाम अधिकारी व संबंधित ठेकेदार यांचे साटेलोटे आहेत. एकीकडे शासन झाडे लावा झाडे जगवा अशा घोषणा व आदेश निर्गमित करतात, मात्र त्याच घोषणाचे व आदेशाची पायमल्ली वन विभाग दर्यापूर तसेच सार्वजनिक बांधकाम विभागीय अभियंता यांच्यातून होत आहे.